तर नमस्कार मित्रांनो, मनीष ब्लॉग कोकणावर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आणि आपण ना गावाला आलो आहोत. तर गावाला येण्याचा विषय असा आहे की गावची ग्रामीण भावकी आणि मुंबईची ग्रामीण भावकी तर मिळून अशी आपल्याकडे मीटिंग आहे. आणि आपल्याकडे मीटिंग आहे ना ती विहारामध्ये आहे आणि आपली गावची शाळा आहे, बघू शकता. आणि आपले ग्राउंड आहे शाळेचं आणि समोरचा स्टेज आहे आणि हे विहार आहे आपलं. आपली मीटिंग विहारामध्येच आहे. आणि हे समोर बघू शकता, हे काम चालू आहे शेडचं. समोरील जे काय रखडलेले विषय असतील, पाण्याच्या संदर्भात बोला किंवा लाईट संदर्भात बोला किंवा पाकाडी संदर्भात, ते सर्व ऑल टोटल आपण विषय घेणार आहोत. ते तुम्हाला पुढे दाखवीनच कोणकोणते विषय येतात ते. आणि आपल्याकडे पद्धत कशी वाटली मला कमेंट्समध्ये नक्की सांगा. आणि जो कोणी आपल्या चॅनलला नवीन असेल ना मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण प्रत्येक गावामध्ये वेगवेगळी पद्धत असते. विषय आहे ना, तर इथे ना जेवणासाठी हे आहे, तर इथे जेवण वगैरे चालू आहे, ते पण तुम्हाला मी दाखवतो. तर हे बघू शकता मित्रांनो, इथे ना आपलं जेवण चालू आहे, कारण पूर्ण भावकीसाठी आपण जेवण बनवतो आहे. कारण गावामध्ये कसं खूप कमी प्रमाणात लोक आता गावाला राहतात, त्यासाठी जेवणाचा इथे कार्यक्रम चालू आहे. हे बघू शकता, तर काय काय ते तुम्हाला दाखवतो.
हं.
डाळ भात भाजी आणि आपली शेड आहे. हे बघा, हे आपले कुक आहेत,
हो. पापड लोणचे.
शेवटची पिढी.
हो.
आणि घाम बघा, पसिना बघू शकता, हे इकडे बघा, हे बघा पसिना बघू शकता किती आला आहे.
हो.
आणि गरम पण खूप होत आहे.
आम्हाला शेगड्या द्या.
तरी बघा, याच्यामध्ये आपण डाळ शिजत घातली आणि तिथे भाजी घातलेली आहे उकळण्यासाठी, ते अजून घालायचे आहे. आणि या साईडला बघू शकताय बघा, इकडे सर्व टमॅटो कांदे वगैरे कापून ठेवले आहेत.
तांब्या कुठे निघाला? दादू.
याच्यामध्ये ना भाताचं आहे सर्व, ते तुम्हाला मी पुढं दाखवतो. तर बघू शकते बघा, याच्यामध्ये ना भात घातलेला आहे बघा. आणि इकडे आहे ना डाळीसाठी भाजीसाठी लागणारे सर्व रेडी करून ठेवलेलं आहे. इथे आपली भाजी शिजते आणि इथे डाळ आहे. आणि गरम वगैरे पण खूप होते, बघू शकता. ही शेड आहे जेवण बनवण्यासाठी.
आपण काय बोलता काहीतरी आपला.
आणि पूर्ण आहे ना प्लेस आहे बाहेरचा ग्राउंडचा, हा स्टेज आहे आपला, त्याचं पण आता काम वगैरे पण करायचं आहे. आणि शाळेत अंगण आहे. चला तर आपण आतमध्ये जाऊयात. आणि आपले पाकाडीचं काम चालू आहे, जे काही विषय असतील ते तुम्हाला मी दाखवतो थोडक्यात. आणि व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट्समध्ये नक्कीच सांगा मित्रांनो.
कांबळे, मुंबई रजिस्टर या मंडळाचे विद्यमान अध्यक्ष आदरणीय बौद्धाचार्य विपश्यना साधक सामनेर आदरणीय उदयजी कमरे यांना मी विनंती करतो की आपण या आजच्या मीटिंगचं अध्यक्षस्थान स्वीकारावं अशी मी त्यांना.
तर मित्रांनो, आपल्याकडनं आता भावकीची मीटिंग आहे, त्यासाठी आपण इथे बसलो आहोत. बघू शकता तुम्ही,
सर्वांना मंगलमैत्रीपूर्वक जय भीम. अखंड विश्वाला कल्याणाचा मध्यम मार्ग दाखवणारे जगतवंदनीय जगद्गुरु शाक्यमुनी शांती सागर, प्राण्यांचे आणि मानवांचे सुखस्थान करुणेचा दयासागर, अर्ह सम्यक समृद्ध तथागत भगवान गौतम बुद्ध, प्रियदर्शी राजा सम्राट अशोक राजा शुद्धोधन राजा, तुमच्या आणि माझे उद्धार ज्यांच्या विचारांना त्यांच्या स्मृतीला विनम्र भावे अभिवादन नमन आणि सर्वच महापुरुषांच्या पवित्र स्मृतीला विचारांना विनम्र भावे अभिवादन करून त्याप्रमाणे आजच्या बैठकीचे दोन्ही संयुक्त बैठकीचे तामाणे बौद्धजन उत्कर्ष ग्रामस्थ मंडळ मुंबई रजिस्टर विश्वशांती बुद्ध विहारामध्ये आपल्या सर्वांच्या उपस्थितीमध्ये सर्वांच्या सहकार्याने ते आयोजित केलेले आहे.
गावची आणि मुंबईची संयुक्त मीटिंग आहे आपल्याकडे. काय विषय जे असतील ते आपण आता इथे घेणार आहोत. तरी आपल्याकडे पद्धत आहे कोकणामध्ये, तर तुम्ही बघू शकता. तर हे आपले विहार आहे, बघू शकता तुम्ही.
आणि त्या अनुषंगाने आपण मला या अध्यक्षतेसाठी आपल्या बौद्ध संघ सेवा संघ तालुका mandangad शाखा नंबर 55 या शाखेचे उपसचिव आणि विसगाव कुरु केंद्राचे सरचिटणीस आयुष्यमान सुरेश चिंतामण गमरे, त्याचप्रमाणे आपल्या त्यांनी जी माझ्या अध्यक्षांसाठी सूचना आणलेली आहे त्याला अनुमोदन म्हणून आपल्या तामाणे बौद्धजन उत्कर्ष ग्रामस्थ मंडळ मुंबई रजिस्टर या मंडळाचे माझे आपल्याला सांगू इच्छितो की आपण ज्या विषयासाठी आपण बसलेलो आहोत, आपण सगळे भाऊबंद आहोत आणि त्या अनुषंगाने आपण चांगल्या पद्धतीने विषय आपण तो हाताळणार आहोत.
तर हे बघू शकता बघा, इथे ना शेडचं पण काम चालू आहे
तरी देखील मी अध्यक्ष स्वीकारण्याआधी आपण सर्वांना त्या बैठकीसाठी शांततेचं मोलाचं करुणेचं स्वीकार कराल आणि करुणेच्या वातावरणामध्ये बैठक पार पडेल.
आणि आपली शाळा इथे, ती तुम्हाला मी दाखवतोच. आणि ते लेडीज आहेत, जेवण बनवत आहेत. तर तुम्हाला विहाराचं पूर्ण हे दाखवतो. आणि हे समोरचं ग्राउंड आहे, बघू शकताय बघा, ही शाळा आहे आपली आणि हे विहार आहे आपला,
प्रमाणे प्रथमतः आपण विश्वशांती बुद्ध विहारामध्ये जमलेलो आहोत आणि त्या अनुषंगाने आपण प्रथमतः मुंबईची होईल.
बघू शकताय बघा मित्रांनो. आतमध्ये मीटिंग आहे, तर आपण विषय जे काय असतील ते तुम्हाला मी दाखवतोच पुढे, तर बघू शकता.
आपले ज्येष्ठ श्रेष्ठ जे आपले कार्यकर्ते आहेत किंवा आपले बंधू असतील, चुलते असतील किंवा कार्यकर्ते असतील,
आणि एंट्री आहे आपली, तर सर्व आपण बसूयात मीटिंगला.
साधू साधू.
साधू साधू
त्याचप्रमाणे मेणबत्ती प्रज्वलित करण्यासाठी पंचशील महिला मंडळाच्या ज्येष्ठ कार्यकर्त्या कृष्णाबाई आत्माराम गमरे यांना विनंती करतो आपण मेणबत्ती प्रज्वलित करावी. साधू साधू साधू.
साधू साधू साधू.
त्याचप्रमाणे मी
तर आपण बुद्धवंदना घेत आहेत मित्रांनो. तर मीटिंगच्या पूर्वी आपल्याकडे अशी पद्धत आहे की पहिला बुद्धवंदना घेऊनच आपण मीटिंगला सुरुवात करतो.
नमो बुद्धाय. जय भीम.
आपले विषय झालेले आहेत आणि आपण आता निघालो आहेत मुंबईला. व्हिडिओ कसा वाटला तर कमेंटमध्ये नक्कीच सांगा मित्रांनो. आणि जो कोणी चॅनल नवीन असेल मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील. भेटू पुन्हा नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मित्रांनो बाय.